नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम परभणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख व्यंकटभाऊ शिंदे व वारकरी संप्रदाय यांच्या समन्वयाने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात कीर्तन आणि भजन करण्यात आले. सोबत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची महाआरती करण्यात आली व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांचे पुत्र श्रिकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी मागासवर्गीय दलित आघाडी, महिला आघाडी व सर्व शिवसेना कार्यकर्ते तथा पदाधिकारी उपस्थित होते.
मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख परभणी व्यंकटराव शिंदे आज या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीने सुंदर असं भजन या ठिकाणी करण्याचं आम्ही सर्वांनी आयोजिलं आणि छत्रपती शिवरायांची खूप मोठ्या प्रमाणात महाआरती या ठिकाणी घेण्यात आली. कारण छत्रपती शिवरायांचे विचार डोक्यात घेऊन सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा आमच्या शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते, त्यांना आम्ही मुख्य नेते असं म्हणतो, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी या सर्व कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलं. बघा, शिंदे साहेबाला आपण यापूर्वी पाहिलं असेल, पंढरपूरच्या यात्रेमध्ये त्यांनी त्यांच्या काळामध्ये ज्या ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते त्यांनी खूप सुंदर असं वारकरी संप्रदायासाठी, हिंदू धर्मासाठी खूप काही केलं आणि सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे यांचे विचार पुढे नेण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी केलं असेल तर ते आमच्या पक्षाचे प्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब यांनी केलेलं आहे. नुक नुकत्याच चार पाच दिवसापूर्वी त्यांचे चिरंजीव संसदरत्न खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांचाही वाढदिवस झाला. म्हणून दुग्ध शर्करा योग ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे त्यांचाही वाढदिवस, त्यांच्या मुलाचाही वाढदिवस याच महिन्यात आहे. म्हणजे शिंदेसाहेबांचा, त्यांच्या मुलाचा आणि त्यांच्या नातवाचा वाढदिवस एक ते नऊ या तारखेमध्ये याच महिन्यात होतो. म्हणून आम्ही सर्व शिवसैनिकांनी हा योग या ठिकाणी साधलेला आहे आणि छत्रपती शिवरायांच्या विचारांना डोळ्यासमोर ठेवून ही शिवसेना आजपर्यंत पुढे आलेली आहे. यापूर्वी यापुढेही छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादानेच ही शिवसेना पुढे नेण्याचं काम आम्ही परभणीकर करणार आहोत. आम्ही सर्वांनी या वारकरी संप्रदायाचे म्हणजे जवळपास बऱ्याचशा गावातून या ठिकाणी भजनी मंडळी आलेली आहे. हरिभक्त परायणसुद्धा या ठिकाणी आले होते आणि या सर्वांनी मिळून पांडुरंगाच्या चरणी शिंदे साहेबांना दीर्घायुष्य मिळावं म्हणून प्रार्थना केली भजनाच्या माध्यमातून आणि छत्रपती शिवरायांच्या महाआरतीच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर असा योग या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आजकाल आपण पाहिलं असेल, कोणाचा वाढदिवस असेल पार्ट्या पार्ट्या होतात, लोक दारूच्या बाटल्या फोडतात, खूप अशा चुकीच्या पद्धतीने वाढदिवस साजरे केले जातात. परंतु अशा या महान व्यक्तीचा वाढदिवस ज्यांनी गोरगरिबांसाठी आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे, अशा सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा वाढदिवस त्यांच्या चारित्र्याला शोभल असा वाढदिवस करण्याचा आम्ही या ठिकाणी डोक्यात आणलं आणि या सर्व माझे वारकरी संप्रदायाचे सर्व मंडळी, माता भगिनी, आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, बघा आज तुम्हाला आश्चर्य वाटायला काही वेगळं नाही, कारण शिवसेनाच नाही तर शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी परभणीत छत्रपती शिवरायांच्या महाआरतीला सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळाले असतील. आणि या चौकाच्या ठिकाणी आम्हाला अगदी आनंद होत आहे की आम्ही आमच्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त ईश्वराला प्रार्थना करत आहोत आणि छत्रपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमा होऊन हा उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. दिवसानिमित्त नाही आपण पाहिले असेल या मागच्या अडीच वर्षामध्ये एवढ्या योजना या महायुतीच्या माध्यमातून आलेल्या आहेत की दररोज एक एक योजनेचं जरी आपल्याला सांगायचं झालं तरी वर्ष कमी पडेल अशा एवढ्या मोठ्या प्रमाणात योजना महायुतीच्या माध्यमातून आलेल्या आहेत. आणि यापुढेही आपण ऐकलं असेल की लाडक्या बहिणीला काही लोकांनी निवडणुकीला हे उठवलं होतं की रान उठव पेटवलं की लाडक्या बहिणीचे पैसे वापस घेणार आहेत, योजना बंद होणार आहे. मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होत आहे की एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील या तिघांनी मिळून एक खंबीर निर्णय घेतला आहे की लाडक्या बहिणीची योजना ही कधी बंद पडणार नाहीत, उलट यामध्ये ते काहीतरी ॲडिशन करतील आणि अशा शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि सर्व माता भगिनींच्या उपयोगी येईल अशा योजना नक्कीच आपल्या महाराष्ट्रात आणखीनही आपल्याला बघायला मिळतील, हा माझा विश्वास आहे. बोलता धर्मदेव बाबा,
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी सर्व धर्मियांच्या वतीने, सर्व पक्षांच्या वतीने जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री, जनसामान्यांचं असामान्य नेतृत्व श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच युवा खासदार संसदरत्न श्रीकांतजी शिंदे साहेब या पितापुत्रांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून या ठिकाणी पहिल्यांदाच एक अभिनव प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सर्व जनमानसांमध्ये रुजावेत या संकल्पनेतून आज जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने साहेबांचा आणि त्यांच्या डॉक्टर साहेबांचा दोघांचाही जन्मदिवस या ठिकाणी साजरा केला.
कोणी बोला?
त्यांना उदंड आयुष्य लाभो ही आई जगदंबेचरणी प्रार्थना. त्याचप्रमाणे घटनापती भीमराव छत्रपती शिवराय यांच्यासाठी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.
वाढदिवस आपण शिवाजी महाराज पुतळा इथे साजरा करत आहात, कशी शुभकामना देणार साहेबाला?
या ठिकाणी आमच्या परभणीचे जिल्हा प्रमुख, आमच्या जीवा भावावर प्रेम करणारे व्यंकटरावजी शिंदे साहेब यांच्या वतीने या ठिकाणी आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीने वाढदिवस साजरा झाला. त्याबद्दल मी आमचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांचा आभार मानतो, कारण हा पहिला वाढदिवस वारकरी संप्रदायाच्या वतीने होत आहे म्हणून त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि खरोखर एकनाथराव शिंदे साहेबांचा वाढदिवस हा वारकरी संप्रदायाच्या वतीनेच व्हावा आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं ही माझी विनंती आहे. एकनाथ भाऊ शिंदे यांनी खूप, आताच भाऊनं सांगितले की खूप काही कामं केलेली आहेत आणि असेच कामं त्यांनी पुढे करत राहा आणि ते करतील अशी मी ग्वाही देतो. आणि आमच्या परभणी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव भाऊ शिंदे यांनीही खूप वारकरी संप्रदायावर प्रेम लावून वाढदिवस वेगळ्या पद्धतीने करण्यापेक्षा या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून साजरा केलेला आहे. त्याबद्दल मी भाऊला धन्यवाद देतो.
मी उपजिल्हा प्रमुख सुशीलाताई चव्हाण. आज लाडके मुख्यमंत्री सा उपमुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे आज वंदनीय बाळासाहेबाच्या तालमीत वाढिले, आनंद दिघे साहेबाच्या तालमीत वाढिले. त्यांना आज आशीर्वाद आम्ही असा दिला परभणीच्या जिल्हा पर परभणी जिल्ह्याच्या लोकांनी की संप्रदायाच्या माध्यमातून दिला. महिलांनी, पुरुषांनी, सर्वांनी अ, अ, त्यांना आई तुळजाभवानीच्या कृपेने उदंड आयुष्य लाभो.